खाल्ल्यावर जिभेवर विरघळणारी मऊ खुसखुशीत तिळगुळ वडी. सर्व साहित्य जर तयार असेल तर अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारी तिळगुळ वडी. प्रथम वड्या करण्यासाठी ट्रेला किंवा ताटाला आणि सुरीला साजूक तूप लावून घेतले. मंद ते मध्यम आचेवर कढई ठेवून त्यात 2 चमचे साजूक तूप आणि 1 चमचा पाणी घातले. त्यात 2 वाट्या चिरलेला मऊ पिवळा कोल्हापुरी गूळ घातला. चिरलेला गूळ उलथण्याने हलवून पूर्ण विरघळवून पातळ पाक केला. गूळ पूर्ण विरघळलेला आहे, त्यात गुळाचे बारीक तुकडे, कण, गुठळ्या राहिलेल्या नाहीत याची पूर्ण खात्री करून घेतली. गुळाचा पाक तयार होताना कढईच्या तळाला गूळ चिकटून करपणार नाही याची काळजी घ्यावी. 2 वाट्या गूळ पूर्ण विरघळवून पाक तयार करायला साधारण 2 ते 3 मिनिटे लागलेली आहेत. येथे तुम्ही पातळ झालेल्या गुळाला म्हणजेच गुळाच्या पाकाला बुडबुडे आलेले पाहू शकता. गुळाच्या पाकात 2 वाट्या भाजलेल्या तिळाचे भरडकूट आणि 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे भरडकूट घातले. व्यवस्थित हलवून एकत्र केले. गूळ आणि तिळकूट, दाण्याचे कूट एकत्र होऊन गोळा तयार होतो. त्यात 1 ते 1.5 चमचा वेलदोड्याची पूड घालून नीट एकत्र केले. कढई सोडून तिळगुळाचा गोळा तयार झाला. तूप लावलेल्या ट्रेमध्ये तिळगुळाचा गोळा घालून तूप लावलेल्या वाटीने एक समान जाडीचा थापला. वाटीने तिळगुळाचा तयार गोळा थापल्यास हाताला चटके बसत नाहीत. काही जण हातात प्लास्टिकची पिशवी घालून तयार तिळगुळाचा गोळा थापतात. तिळगुळावर सुक्या खोबऱ्याचा खीस घालून वाटीने दाबले. थोडे गरम असतानाच खोबऱ्याचा खीस घातल्यास वड्यांवर नीट चिकटतो, दिसायलाही छान दिसते. आवडीनुसार सुकामेव्याचे काप घातले तरी चालतात. तिळगुळाचे मिश्रण थोडे गार झाल्यावर तूप लावलेल्या सुरीने वड्या कापून घेतल्या. आवडीनुसार वड्यांचा आकार लहान मोठा करता येतो. या सोप्या पद्धतीने नक्की करून बघाल ना मऊ खुसखुशीत तिळगुळ वड्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Please like, hype, share, comment and subscribe the channel. Thank you.